अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या या पवित्र श्रद्धेच्या आणि विश्वासाच्या श्री स्वामी समर्थ चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. स्वामी भक्तांनो, आजचा हा विषय साधा नाही. आज आपण ज्या अद्भुत योगाबद्दल बोलणार आहोत तो योग फक्त सणासुदीपुरता तो योग फक्त सणापुरता मर्यादित नाही, तर तो तुमच्या आयुष्यातील प्रत्येक अडचणी दूर करणारा, भाग्य उघडणारा आणि सात पिढ्यांचे दोष शमन करणारा असा अत्यंत प्रभावी योग आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत शांतपणे, श्रद्धेने लक्ष देऊन नक्की ऐका, कारण आज दिले जाणारे उपाय, साधना आणि मार्गदर्शन तुमच्या जीवनाला नवी दिशा देऊ शकतात. स्वामी भक्तांनो, अकरा वर्षानंतर यंदाच्या मकर संक्रांतीला एक अद्भुत दुहेरी योग जुळून आला आहे. म्हणजे काय, तर मकर संक्रांत आणि षटला एकादशी हे दोन्ही पर्व एकाच दिवशी आलेले आहेत. हे सामान्य नाही, हे फारच दुर्मिळ आहे आणि म्हणूनच याला पुण्ययोग, महायोग, दुर्लभ संयोग असं म्हटलं जात आहे. आता अनेकांच्या मनात प्रश्न असतील, संक्रांतीची पूजा नेहमीसारखी करायची का? एकादशीचा उपवास बदलायचा का? तिळगुळ खाता येईल का? व्रत, उपवास, दान यामध्ये काही बदल करायचा आहे का? या दुहेरी योगाचा पूर्ण लाभ कसा घ्यायचा? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. तर स्वामी भक्तांनो, यंदा मकर संक्रांत ही चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे आणि ही संक्रांत दुपारी तीन वाजून सहा मिनिटांपासून सूर्यास्तापर्यंत असणार आहे आणि याच दिवशी षटला एकादशी सुद्धा आहे. म्हणजे काय, तर एका बाजूला सूर्यदेव मकर राशीमध्ये प्रवेश करत आहेत आणि दुसऱ्या बाजूला भगवान श्रीहरी विष्णूंचा एकादशीचा पवित्र व्रत दिवस आहे. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि भगवान विष्णूची कृपा एकत्रितपणे मिळते आणि म्हणूनच हा योग अत्यंत प्रभावी, फलदायी आणि पुण्यदायी मानला जातो. स्वामी भक्तांनो, ज्येष्ठ ज्योतिषशास्त्रांच्या मते जर या दिवशी विशेष उपाय, साधना आणि दान केलं तर अडकलेली कामं मार्गी लागतात, नोकरी, व्यवसायातील अडथळे दूर होतात, विवाहातील अडचणी दूर होतात, घरातील कलह, नकारात्मकता नष्ट होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सात पिढ्यांचे दोष शमन होतात. म्हणूनच स्वामी भक्तांनो, हा दिवस हलक्यात घेऊ नका, हा दिवस साधा समजू नका, हा दिवस तुमचं नशीब बदलू शकतो. आता सर्वात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, मकर संक्रांतीची पूजा कशी करायची? एकादशीचा उपवास बदलायचा का? तर स्वामी भक्तांनो, याचं उत्तर अगदी सोपं आहे. मकर संक्रांतीची पूजा नेहमी जशी करता तशीच करायची आहे.
सुगड पूजा विवाहित स्त्रिया जशी नेहमी करतात तशीच करायची आहे. एकादशीचा उपवास जो करतो त्याने नेहमी सारखाच करायचा आहे, म्हणजे कोणताही गोंधळ नाही, कोणताही बदल नाही, कोणतीही घाबरायची गरज नाही. सगळं काही नेहमीप्रमाणेच करायचं आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा, अनेक लोक विचारतात एकादशीला तिळगुळ खाता येतो का? तर हो स्वामी भक्तांनो, एकादशीला तिळगुळ चालतो, तिळाचा नैवेद्य चालतो, तिळगुळाचे लाडू वड्या चालतात. कारण षटला एकादशी म्हणजेच तिळाचा सहा प्रकारे उपयोग करण्याचा दिवस आणि संक्रांतीला तर तिळाचं विशेष महत्त्व आहेच. म्हणून या दिवशी फक्त तिळगुळाचा नैवेद्य देवाला अर्पण करा आणि तोच प्रसाद म्हणून श्रद्धेने ग्रहण करा. स्वामी भक्तांनो, आता आपण येतो त्या अत्यंत महत्त्वाच्या मुद्द्याकडे. या दिवशी नेमकं काय केलं तर विशेष लाभ होतो. पहिली गोष्ट, सकाळी लवकर उठा. ब्रह्ममुहूर्तावर शक्य झालं तर अतिउत्तम. स्नानाच्या पाण्यामध्ये तीळ टाका आणि त्या पाण्याने स्नान करा. स्वामी भक्तांनो, ही फक्त परंपरा नाही, ही एक शास्त्रीय आणि आध्यात्मिक प्रक्रिया आहे. तीळ म्हणजे पाप नाश करणारा, दोष शमन करणारा आणि आयुष्य शुद्ध करणारा घटक आहे. तीळ घालून स्नान केल्याने शरीर शुद्ध होतं, मन शुद्ध होतं आणि नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. स्नान झाल्यानंतर श्रीहरी विष्णूंची पूजा करा, तुळशीपत्र अर्पण करा, धूप दीप नैवेद्य दाखवा आणि यानंतर विष्णू सहस्रनामाचं पठण किंवा श्रवण करा. स्वामी भक्तांनो, जर तुम्ही रोज ऐकत असाल तर अतिउत्तम, पण या दिवशी विशेषतः ऐकाच, कारण विष्णू सहस्रनाम हे घरातील दारिद्र्य दूर करतं, घरामध्ये शांती आणतं आणि संकट दूर करतं. यानंतर तुमच्या जवळच्या विठ्ठल मंदिरात किंवा विष्णू मंदिरामध्ये जा आणि तिथे तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करा. लाडू असतील तर लाडू, वड्या असतील तर वड्या आणि नसेल तर तीळ आणि गूळ अर्पण केले तरी चालतं. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, विठ्ठल म्हणजेच श्रीहरी विष्णूंचं रूप आहे. त्यामुळे विठ्ठलाला तिळगुळ अर्पण केल्याने जीवनामध्ये गोडवा येतो, नात्यांमध्ये गोडवा येतो आणि आर्थिक समृद्धी ही प्राप्त होते. तर स्वामी भक्तांनो, आता येऊया अत्यंत महत्त्वाच्या विषयाकडे, तो म्हणजे दान. स्वामी भक्तांनो, संक्रांतीच्या दिवशी दानाचं महत्त्व शब्दांमध्ये सांगता येणार नाही, इतकं मोठं आहे. शास्त्रात स्पष्ट सांगितलं आहे की संक्रांतीला दिलेलं दान हे अक्षय असतं, म्हणजे ते कधीही संपत नाही. या दिवशी जर तुम्ही गरजवंताला दान केलं तर तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात, तुमचे मार्ग मोकळे होतात आणि देवाची विशेष कृपा प्राप्त होते. दानामध्ये तुम्ही काय देऊ शकता?
तीळ, गूळ, मिठाई, अन्न, वस्त्र, भांडी, हळदी कुंकू, तीळपात्र, गाईला चारा, गरिबांना धान्य स्वामी भक्तांनो आपल्या ऐपतीप्रमाणे द्या, पण मनापासून द्या आणि अभिमान न करता द्या. कारण दान हे देवाला दाखवण्यासाठी नसतं, ते आपल्या आत्मशुद्धीसाठी असतं. आता षटला एकादशी असल्यामुळे तिळाचा सहा प्रकारे उपयोग करायचा. म्हणजे काय करायचं, तिळाने स्नान करायचं, तिळाचं उटणं लावायचं, तिळाचा होम जर तुम्हाला जमत असेल तर तो करायचा, तीळ तर्पण हे पितरांसाठी करायचं, तिळाचं दान करायचं आणि तिळाचं भक्षण करायचं. स्वामी भक्तांनो, या सहा प्रकारे तिळाचा उपयोग केल्याने अत्यंत मोठं पुण्य प्राप्त होतं. पितृदोष हा शमन होतो, घरातील अडथळे दूर होतात आणि जीवनामध्ये स्थैर्य येतं. आता संक्रांतीचं वाहन, वस्त्र, स्वरूप याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. यंदाच्या संक्रांतीचं वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे, वस्त्र हे पिवळं आहे, हातामध्ये गदा घेतलेली आहे, कपाळावर केशराचा टिळा लावलेला आहे, वय कुमारिका असून बसलेली स्थिती आहे, पायस भक्षण करत आहे, वासासाठी जाई घेतलेली आहे, जातीने सर्प आहे आणि आभूषण मोती आहे. याचा अर्थ यावर्षी शौर्य, वेग, परिवर्तन आणि शक्तीचा काळ आहे. पण स्वामी भक्तांनो, संक्रांतीच्या पर्व काळात काही गोष्टी करू नयेतच, जसं दात घासू नये, कठोर बोलू नये, झाडं गवत मोडू नये, गाईला मारू नये, म्हशींना धार काढू नये, कामवासना देखील करू नये, हे पंचांगामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून हे श्रद्धेने पाळा. स्वामी भक्तांनो, हा जो सुंदर योग जुळून आला आहे मकर संक्रांत आणि षटला एकादशी, याचा अवश्य लाभ घ्या. भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करा, विठ्ठलाचं दर्शन घ्या, तिळगुळाचा नैवेद्य अर्पण करा, दानधर्म करा आणि मनापासून प्रार्थना करा. swami samarth तुमचं सर्वांचं भलं करो, तुमच्यावर कृपा करो आणि तुमचं जीवन सुख, शांती आणि समृद्धीने भरून टाकोत. भिवू नकोस, स्वामी सदैव पाठीशी आहेत.